मराठी अभिनेता श्रेयस तळपदेने हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितले की त्याने नकळत जॉली एल एल बीला नकार दिला होता. तो म्हणाला, मला आठवतंय की मी दिग्दर्शक सुभाष कपूरजी यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला एक गोष्ट ऐकवली होती. त्यावेळी मी इतर प्रोजेक्ट्समध्ये व्यग्र होतो, त्यामुळे गोष्टी पुढे सरकल्या नाहीत. काही वर्षांनंतर जेव्हा जॉली एल एल बी प्रदर्शित झाला तेव्हा मी तो पाहिला आणि लगेच त्यांना अभिनंदन करण्यासाठी फोन केला. मी त्यांना म्हणालो, सर, काय चित्रपट आहे, खूपच छान चित्रपट, मला खूप आवडला, शानदार काम. आणि त्यांनी फक्त हसून म्हणाले, तुला आठवत नाही का, मी हा चित्रपट घेऊन तुमच्याकडे आलो होतो आणि अशी मी ही संधी गमावली. श्रेयसने पुढे सांगितले की मी म्हणालो, नाही सर, मला आठवतंय की मी तुम्हाला भेटलो होतो, पण तो हा चित्रपट नव्हता. ते म्हणाले, अगदी, तो जॉलीच होता. मी काही गोष्टी बदलल्या, पण मूळतः तीच कथा होती जी मी तुम्हाला ऐकवली होती. अभिनेत्याच्या मते जेव्हा त्यांनी मला पूर्ण गोष्ट सांगितली तेव्हा मी थक्क झालो. मी त्यांना म्हणालो, कृपया सांगा की तो हाच चित्रपट नव्हता. दुर्दैवाने तो तोच होता. मला कधीच कळले नाही की मी अशी संधी गमावली होती.